जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुम्हाला वाटत असेल आज साडी नेसून चालली आहे कुठे, तर मी कुठे चालली नाही, मी आली आहे गावी, म्हणजे सासरी. कोल्हापूरमध्ये ममदापुर हे गाव आहे आमचं. तर तिथे आम्ही आलो खास सप्त्यासाठी, कारण वर्षातून फक्त 7 दिवस हा अनुभव आम्हाला घ्यायला मिळतो, तर तो तरी कसा सोडायचा, म्हणून आम्ही खास सुट्टी वगैरे काढून आता 2 ते 3 दिवसासाठी आलो आहे. 7 दिवस येणं एवढं पॉसिबल नसतं, पण ठीक आहे, 2-3 दिवस आलं तरी तेवढंच मनाला एक वेगळीच शांतता मिळते. तर प्रत्येक गावी सप्ताह असतो. तर मला सप्ताह म्हणजे एवढंच माहिती होतं की म्हणजे घरी जेवण बनवत नाही, म्हणजे मंदिरात जेवण असतं, पूजा आरती असं सगळं काही असतं. तर मी गेल्या वर्षी ते मिस केलं, पण आम्ही दरवर्षी येतो, पण गेल्या वर्षी काही कारणास्तव माझं ते मिस झालं. तर म्हटलं यावर्षी आपण नक्की जाऊया आणि तुम्हाला देखील हा अनुभव शेअर करूया. तर आता मी मस्त रेडी झाली आहे आणि सकाळचा नाश्ता तर मंदिरात, म्हणजे 7 दिवस जोपर्यंत सप्ताह असतो ना तोपर्यंत घरी कोणाच्या चूल पेटत नाही असं म्हटलं जातं, कारण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सगळं काही मंदिरात असतं. तर आता मला सकाळचा नाश्ता तर मिस झाला, यायला मुंबईवरून उशीर झाला. तर आता दुपारचं जेवण आहे, 11-12 पासून स्टार्ट होतं. मग आता मी मस्त रेडी झाली आहे, मंदिरात जाते. आमच्या गावात ना श्री स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, ते देखील तुम्हाला दाखवते. तिथेच जेवण वगैरे असतं, जेवणात काय काय असतं किंवा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, आमचं गाव कसं आहे, सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सप्त्याचे जेवढे पण कार्यक्रम आहेत 7 दिवस ना, ते सगळे आमच्या गावातील श्री स्वयंभू महादेव मंदिर येथेच होतात. तर हे मंदिर आमच्या घरापासून ना 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर आई बाबा आणि रियान पुढे गाडीवर गेलेले, ह्यांना म्हटलं चला आपण चालत जाऊया. आणि नेहमीप्रमाणे ॲज युजल नवरोबा पुढे आणि मी मागे, त्यांचा स्पीड मला कधी कॅचअपच करता येत नाही. तर त्यानंतर आम्ही मंदिरात आलो, जे वडीलधारी लोकं होती त्यांना नमस्कार केला. आणि हे बघा मंदिराच्या वरून जो व्ह्यू दिसतो ना आमच्या गावचा, इतका सुंदर आहे ना. आणि हे आहे ते मंदिर, किती सुंदर आहे बघा ना. चारी बाजूने झाडी, निसर्गरम्य वातावरण आणि त्यातल्या त्यात पाण्याचा झुळझुळ आवाज. खरंच खूप इतक्या गरमीत सुद्धा ना थंडावा जाणवत होता इथे मला. नंतर सगळ्यांना भेटलो, त्यानंतर आतमध्ये जाऊन ना देवाचं दर्शन घेतलं आणि आतमधला व्हिडिओ मी काढू शकली नाही, कारण सगळे वडीलधारी माणसं तिथे बसली होती आणि खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे मला व्हिडिओ काढता नाही आलं. पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा नक्की गावी जाईन ना, व्हिडिओ काढीन मी तुमच्यासाठी, आत्ता पॉसिबल नव्हतं. तर इथे सगळे ना ज्ञानेश्वरी पारायण करायला बसलेले, म्हणजेच ज्ञानेश्वरी असते ना, ते 7 दिवसात वाचून कंप्लीट करायचं असतं. हे काय जबरदस्ती कोण करत नाही, स्वइच्छेने सगळे बसतात आणि वाचतात. म्हणजे असं काही कंटिन्यू दिवसभर बसायचं असं काही नसतं. थोडा वेळ जोपर्यंत तुमचं बसण्याची लिमिट आहे तोपर्यंत सगळेजण अशी बसतात आणि 7 दिवसात ते वाचून कंप्लीट करतात. आणि ते जे ज्ञानेश्वरी वाचत होते ना, ते ऐकून मनाला इतकं समाधान मिळत होतं ना, अक्षरशः आम्ही अर्धा पाऊण तास तिथेच बसलो एका जागी. त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मग त्या लोकांनी आम्हाला पत्रावळ्या द्यायला चालू केलं. आणि हा बघा ना, इतका क्यूट मुलगा होता, अगदी 4 ते 5 वर्षाचा असेल आणि सगळ्यांना असं जेवणाची ताटं वाढत होता, पाणी वाढत होता, खूप क्यूट होता. सगळे असं ना स्वइच्छेने म्हणा किंवा आनंदाने सगळी कामं करतात, असं काही नसतं इथे की हे तू कर, हे मी कर. आणि खरंच सगळी खूप छान वागत होते. आणि हे बघा, आज चक्की आश्चर्य झालंय, माझा रियाना स्वतःच्या हाताने खातोय. तर त्याला जेवण खूप जास्त आवडलं. तो तिखट ना जास्त खात नाही, पण हे खात होता. आणि जेवण जास्त काही स्पायसी नव्हतं, अगदी मीडियम स्पायसी होतं. सगळ्यांच्या टेस्टबडनुसार त्यांनी बनवलेलं. वयस्कर लोकं पण असतात, लहान मुलं देखील खातात. सगळ्यांना जेवणाचा आस्वाद घेता यावा त्यामुळे ना ते अगदी प्रॉपर कमी तिखट वापरून जेवण बनवतात. आणि होता आज सप्त्याचा दुसरा दिवस आणि जेवणामध्ये होतं मस्त गरमागरम भात, आमटी, मुगाची भाजी आणि लॅपसी. आणि खरं सांगू मंडळी, जेवणाची जी चव होती ना ती शब्दात मांडू शकत नाही, इतकं छान होतं जेवण. आणि मस्त पोटभर दुपारचं जेवण झालं आमचं. त्यानंतर आम्ही घरी निघालो चालतच, सगळ्यांना भेटलो वगैरे आणि मग घरी जाऊन थोडासा आराम केला, चहा घेतला आणि रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान आम्ही जेवायला गेलो. आणि जेवायला गेलो बघतो तर काय, जेवणाची लास्टची पंगत बसलेली, पटकन जेवायला बसलो. आणि रात्रीच्या जेवणात परत भात होता, आमटी होती आणि साजूक तुपातला रवा, त्यातल्या त्यात माझी आवडती वाटाण्याची भाजी. मग काय ताव मारून जेवले राव. आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर इथे कीर्तन, भजन असे बरेचसे कार्यक्रम असतात. आणि जे कोणी जेवण देतं, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, असं 7 दिवस प्रत्येकजण वेगवेगळं देत असतो. त्यांचा इथे सत्कार देखील केला जातो, कारण अन्नदान हे सगळ्यात मोठं दान आहे असं मानलं जातं. त्यामुळे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार देखील केला जातो. खूप छान गोष्ट आहे ही. तर आमच्या तरी गावात अशा प्रकारे सप्ताह साजरा केला जातो. तुमच्या गावी कशा प्रकारे सप्ताह साजरा केला जातो मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye guys, thanks for watching.